मराठी माणसाचीच मुंबई आहे आणि मराठी लोकांचीच महाराष्ट्र आहे.
साऊथमध्ये आपण जर गेलो तर तिकडे करतील का हिंदी?
इंग्लिश पण आम्हाला कुठे बाहेरगावी गेलो आपण तिथे इंग्लिश सक्ती पण पाहिजे, मराठी पण पाहिजे, हिंदी पण पाहिजे.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात lokmatmumbai. खरं म्हणजे राज्य सरकारने एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा ही सर्व शाळांमध्ये सक्तीची केली गेली आहे. या निर्णयाला काही प्रमाणावर विरोध होतोय तर काही याचं समर्थन करतात. अशावेळी मुंबईकरांना काय वाटतं, हा निर्णय योग्य की अयोग्य आहे हे आपण जाणून घेतोय. मुंबईकरांची चर्चा करतोय, या चर्चेला सुरुवात करतोय.
चुकीचा निर्णय हा. हा महाराष्ट्रात तर मराठीच भाषा पाहिजे आपल्याला. साऊथमध्ये तर असं होणार नाही, तिथे तर त्यांचीच भाषा लागू होणार. किती हिंदी आणा, काही आणा, काय करा. पण मग ह्या चुकीचा निर्णय केला आहे शासनाने.
मात्र असं म्हटलं जातं की संपर्क भाषा आहे हिंदी,
पण ती महाराष्ट्रातच कशाला, दुसरीकडे लागू करा ना तुम्ही. महाराष्ट्रात मराठीच भाषा सक्ती करा.
मरा महाराष्ट्रात मराठी भाषा सक्ती आहे.
हो का, आम्ही मराठीतच शिकलो आहे, कॉलेज पण आम्ही मराठीतूनच केलेलं आहे. मग का नाही, कधीच काय अडचण नाही आली आम्हाला.
कधी काय अडचण नाही आली?
म्हणून मराठीच भाषा असणं फार गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
नाही, चुकीचंच आहे ते. कारण आपण इकडे आपल्याच भाषेची आपण किंमत ठरवत नाहीत. साऊथमध्ये आपण जर गेलो तर तिकडे करतील का हिंदी? तिथे हिंदी बोलतील का ते लोक? नाही बोलणार ना. मग आपणच आपल्या इकडे हिंदी का आणावी? आपली मराठी भाषाच आहे ना.
अशा वेळी तर जो निर्णय चुकीचा घेतलाय,
चुकीचाच निर्णय आहे ना. मराठी महाराष्ट्रात हिंद पहिली पाहिजे मराठी, त्याच्यानंतर मग तुम्ही कुठली भाषाचं हे नाही आहे. पहिली मराठी पहिलीच पाहिजे आम्हाला. हिंदीची सक्ती, हिंदीची सक्ती नकोच, नकोच, महाराष्ट्र तरी नको.
त्याच्यामुळे मराठी हिंदी सक्ती नको,
आम्ही मराठी लोक आहेत. महाराष्ट्र ही मराठी माणसाचीच मुंबई आहे आणि मराठी लोकांचीच महाराष्ट्र आहे आणि मराठीतून आमचं शिक्षण झालेलं आहे पहिली ते पाचवी सातवीपर्यंत. आणि आता तुम्ही ही हिंदी हे लहानपणापासून आमच्या मुलांवर लादतात आहेत, तर आम्हाला त्याचा राग आहे.
चुकीचा निर्णय आहे,
चुकीचा निर्णय, एकदम चुकीचा निर्णय आहे.
पहिलीपासून हिंदी हिंदी राष्ट्रीय भाषा शिकवली पाहिजे मुलांना.
शिकवलीच गेली पाहिजे.
हो, शिकवलीच गेली पाहिजे.
अच्छा, मात्र याला विरोधही होतोय काही प्रमाणात तुम्हाला?
नाही, त्याला विरोध नाही, विरोध नाही, अजिबात नाही.
असलंच पाहिजे ना marathi language, hindi language
Hindi सक्ती जी आहे ती योग्य की अयोग्य आहे?
हे योग्य आहे की की ना, सगळीकडे असलंच पाहिजे पहिलेपासून. काय आजकाल बाहेर सगळे हिंदी पण चालते, मराठी पण चालते, थोडाफार हिंदी पण आला पाहिजे ना. तर हिंदी शिकलेलं पाहिजे, सही आहे, हे पाहिजेलच पाहिजे. हिंदी लँग्वेज शिकवलं, शिक्षण झालं पाहिजे, शिकताना दिलं पाहिजे. कोण बाहेर पण जातो माणूस तर नंतर त्याला हिंदी नाही आलं तर काय चालणार आहे बाहेर?
आणि मराठीविषयी काय वाटतं?
मराठी विषय तर कम आपलं आपलं मातृभाषा तर क कॉ कॉमन आहे ना, ते तर असलंच असणारच ना ते. फक्त हिंदी जी गोष्ट बोलताय ना ते तर असलंच पाहिजे ना.
मान्य आहे, पण मराठी पण पाहिजे आम्हाला, इंग्लिश पण पाहिजे.
कारण का आपण कुठेही गेल्यानंतर हिंदी पण वाचता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे. मराठीच्या मुंबईमध्ये मराठी आहे, तसं आपल्याला कुठेही गेलं तर आपल्याला मराठीचा भाषा आपण हे करतो. तसं इंग्लिश पण आम्हाला कुठे आता बाहेरगावी गेलो आपण तिथे इंग्लिश सक्ती पण पाहिजे, मराठी पण पाहिजे, हिंदी पण पाहिजे.
सक्ती मान्य आहे, जो निर्णय घेतला सरकारने तो योग्य आहे.
हां, योग्य आहे. मराठी पण योग्य आहे, हिंदी पण योग्य आहे, इंग्लिश पण योग्य.
पण कित्येक मराठी शाळा अशी तिथे मराठी नाही ना, आता बघतो ना आपण.
मराठी नाही आहे आता ते बी एम सीने ठरवलं पाहिजे. मराठी का नाही शिक्षण द्या तुम्ही हे केलं, बंद का केली बी एम सी? आपल्याच आपल्याच मराठी मा यामधून बंद झालं ना बी एम सीच्या माध्यमातून. लोक इंग्लिश मीडियममध्ये जायला लागले. कारण का
तर अशा वेळी जो निर्णय घेतला तरी तो तुम्हाला मान्य आहे की सक्ती केली आहे ती योग्य आहे.
हां, योग्य आहे.
मुंबईकरांचं मत काय आहे आपण जाणून घेतलं. काहींच्या मते जे आहे ते योग्य सुरू आहे, तर काहींनी यांना विरोध केला आहे. अशा वेळी तुमचं मत काय आहे ते कमेंट करून सांगा आणि बघत राहा lokmatmumbai.